आकाश ड्रायव्हरला आलेला आणि समालोचन करताना पाचशेचं बक्षीस आहे. आकाश ड्रायव्हर आपलं बक्षीस घेऊन जायचं आहे.
सुटला गाडी क्रमांक या मैदानातील वीस सुटला आणि वीस मध्ये सुंदर अशी लढत चालवली. इकडे एकला माळशिरस करत, त्याच्या पड्याल तिकडे होळकरवाडी करत, त्याच्या पड्याल तिकडे धायरीकर, त्याच्या पड्याल उंडरी पुणे आणि त्याच्या पड्याल वडगावकर पळताय. सुंदर अशी लढत आहे वीस मध्ये, अतिशय सुंदर.
कार्यक्रम सखी संदेश.
हं, हॅलो.
नमस्कार.
हं.
बोला.
मी अलका लोळगे बोलते आहे, मोहननगर धनकवडीहून, पुणे.
हं. हं. स्वागत आहे आपलं.
वळवा चला एकवीस वळवा, एकवीसच्या बैलगाडी मालक आपण स्वतःहून गाड्या वळून घ्या एकवीस वाले. आणि गाडी क्रमांक वीस चा निकाल तास क्रमांक चार वरती राहिलेली गाडी बाळ सिद्धनाथ प्रसन्न श्री मोहनेश आंबेकर उंडरी पुणे या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या चालकाचा.